नर्मदे हर. आत्ताच मी इंदोर वासना दक्षिण तटावरचं गुजरातमधलं हे ठिकाण आहे, या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी इंद्रदेवानी तपश्चर्या केलेली आहे. याच ठिकाणी इंद्रदेवानी तपश्चर्या केलेली आहे आणि भगवान शंकराच्या पिंडीची स्थापना केलेली आहे, भगवंताची स्थापना केलेली आहे. हे आपण पाहतोय. हा हा सुंदर, अतिशय सुंदर फुलांनी सजवलं गेलेलं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि याच ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण पाहणार आहोत हनुमंत आमुची कुळवल्ली, राम मंडपा वेला गेली, श्री राम भक्तीने फळली, रामदास बोले या नावे. श्री समर्थांनी स्थापन केलेले हे मारुतीराय आहेत बरं काय. इंदोर वासना या गावामध्ये या मैयाच्या तटावर, दक्षिण तटावर गुजरातमध्ये हे समर्थांनी स्थापन केलेले हे मारुतीराय आहेत. हे पहा, साधारण मूर्ती साडे पाच ते साडेपाच फुटाची मूर्ती आहे. चाफळला जशी मूर्ती आहे तशीच मूर्ती आहे. पुजाऱ्यांना विचारलं तर सा त्यांनी सांगितलं की साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीची मूर्ती आहे. इतिहास या लोकांना जास्ती माहिती नाही आहे, पण आपल्याला कळतं की लगेच समर्थांनी स्थापन केलेली धाटी, समर्थांचे सगळे कुठेही जा जगाच्या पाठीवर वीर मारुती समर्थांचे हे असेच दिसतील सगळीकडे, कुठेही जा तुम्ही. आणि <clears throat> एकंदरीत पूर्ण चाफळला जे वीर मारुती आहेत त्याच पद्धतीचे हे मारुतीराय आहेत. नर्मदे हर. जय जय रघुवीर समर्थ सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. व्हिडिओ अवश्य पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. नर्मदे हर. महारुद्र हनुमान की जय.